सांगलीच्या पोलीस स्टेशनमध्ये आलो आहे आणि मला अतिशय आनंदाची बातमी इथे कळली की नशामुक्तीसाठी सांगली पोलीस स्टेशन खूप चांगलं काम केलं आहे संदीप घुगे एस yeah, पी साहेब आहेत त्यांनी त्यांच्या सगळ्यांनी चांगलं काम केलं आहे आणि मुख्य म्हणजे गाज्या पकडल्या आणि त्या पहिल्यांदाच नावं ऐकता असले इंजेक्शन कसले घेतात आणि त्याच्यामुळे त्यांना कळत नाही की आपण कुठलेही अननॅचरल गोष्ट बॉडीमध्ये घेतली तर त्याचं नुकसानच होणार ना त्यामुळे तो अत्पुरता फायदा बघण्याचा बघण्याचं काही कारणच नाही तर नशामुक्त राहण्यासाठी चांगले मित्र निवडा आईबाबांचा ऐका आणि रात्रीचे मित्र अजिबात करू नका आणि त्यामुळं तुम्ही चांगलं राहाल आणि चांगल्या गोष्टीचा ध्यास करा नाहीतर तुमचं आयुष्य लवकर संपेल आणि तुमच्या आयुष्याला तुम्ही जबाबदार असाल बाकीचं कोणी जबाबदार नाही लवकर हार्ट अटॅक येऊन भराल म्हणून तरी व्यसन करू नका आणि संध्याकाळच्या मित्रांपासून लांब राहा सकाळचे मित्र जेवढा मग व्यायाम चांगला कराल व्यायामासाठी कुठल्याही इंजेक्शनची ड्रगची कुठलीही आवश्यकता नाही चांगल्या उठा दंड बैठका मारलं की बस होतं सुदृढ शरीर राहतं सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा नशा करेल तर आपले तुळसे तुम्ही स्वतःला माराल पुढं लक्षात ठेवा धन्यवाद